मी प्राचार्य अप्पासाहेब पुजारी. दर्शक हो, अक्षरे अश्रूंची हे माझ्या जीवनातील आठवणीचे चित्रण. मराठी साहित्य सारस्वतात एक वेगळे वाङ्मयीन रूप घेऊन साकारलेला हा माझा ग्रंथ. एका मोलकरणीच्या पोटी कन्नड प्रांतात जन्म घेतलेला मी महाराष्ट्रात येऊन एक लेखक, प्रशासक व अखिल भारतीय मराठी अर्थशास्त्र परिषदेचा अध्यक्षपदापर्यंत पोचत असल्याचे अनुभव क्रमशः कथन करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे लाडके दैवत पु ल देशपांडे यांनी चित्तारलेले मानवी जीवनातील विसंगती आणि विकृत्या टाळत जगण्यातील हे माझे अनुभव आहेत. आपणास ते आवडतील अशी आशा व्यक्त करतो. मित्रांनो नमस्कार. लहानपणी मुलं आपल्या पालकांचे किंवा शिक्षकांचे नजर चुकून शाळा चुकवायची आणि दिसले की मग पालक आणि शिक्षक त्यांना कदाचित दाटायचे असे. परंतु माझ्या नशिबात मात्र याच्या उलट परिस्थिती आली. माझ्या आईचा मला शाळेत जाण्याला खूप मोठा विरोध होता. तेव्हा मी तिची नजर चुकून शाळेला जायचो आणि ज्या दिवशी मी शाळेला जायचो गेलो असेल त्या दिवशी घरी आल्यानंतर भरपूर मार खाल्लेला. तो कसा आणि का हे मी माझ्या अनुभवातून कथन केलेलं आहे, ऐका. त्याचं नाव आहे, माझी आई म्हणते, पुन्हा पुण्यांदा जाशील का शाळेला म्हणून मार दिले. घरातील लहान मुलं शाळेला गेली नाहीत तर साधारणपणे त्यांचे आई वडील त्या दिवशी त्यांना रागवणे हे जितके स्वाभाविक आहे तितकेच प्रचलित सर्वसामान्य रूढी देखील आहे. परंतु माझ्या लहानपणी मात्र साधारण चौथीपर्यंत तरी माझ्या वाटेला याची नेमकी उलट परिस्थिती वाढून ठेवली होती. ती म्हणजे ज्या दिवशी मी शाळेला गेलो असेल त्या दिवशी हमखास माझ्या आईचा मार खाल्लेला असायचा. तुम्हाला हे खरं वाटत नाही ना? वाटणार नाही, <laughs> कारण समाजाच्या नेहमीच्या शिरस्त्यात हे बसत नाही, होय ना? पण बाबानो, हे खरं आहे, मी मार खाल्लाय. माझ्या आयुष्यातील हा एक जगावेगळा प्रसंग होता. जगाच्या पाठीवर बहुतांश आईबापांना आपली मुलं शिकावीत, मोठी व्हावीत, आपले व स्वतःचे नाव कमवावेत असे वाटत असतं. माझ्या आईलाही असंच वाटत असेल की आपली मुलं शिकावीत, मोठी होऊन काहीतरी कमवावीत, घराच्या हाल अपेष्टा व कष्ट हलके करावेत. परंतु केवळ वाटून काय उपयोग? परिस्थितीने, मी नशीब म्हणणार नाही, तशी संधी दिली पाहिजे ना. तीच मोठी गोष्ट होती. माझ्या वडिलांच्या दोन्ही पायात कुरूप म्हणजे व्रण म्हणतात असल्यामुळे त्यांना सामान्यसारखे चालता येत नव्हतं भरभर. परंतु कोणतीच म्हणून कोणतीच कष्टाची कामं करणे आणि कुटुंबासाठी चार पैसे कमवणे त्यांना शक्य नव्हते. फार तर चालत आलेल्या आमच्या अंबाबाई देवीची पूजा करणं आणि देवीसमोर भाविक जे अर्पण करतील तेवढंच काय ते आमच्या बापाची कमाई. माझ्या आजीने आपल्या सख्या भावाशी माझ्या आईचं लगीन लावून दिलं होतं, म्हणून घरच्या संसाराचा सर्व गाडा तिलाच ओढावा लागत होता. घरात आम्ही तिघं भावंड, सर्वात थोरली बहीण लग्न झालेली, मोठा भाऊ पाचवी सहावीपर्यंत शिकलेला, मी सेंडेफळ. तेव्हा या सर्वांना पोसण्याची जबाबदारी एकट्या आईवर होती. मग पडेल ती कामं करून आमच्यासाठी घास गोळा करण्या करण्याची तिची नैतिक अहो नैतिक असलेली लादलेली धडपड होती. माझ्या आईची परमनंट नोकरी म्हणजे चार पाच घरची धुणी भांडी करणे आणि टेम्पररी नोकरी म्हणजे रानातील मोलमजुरी करणे. आई ज्या घरची धुणी भांडी करायची ती सर्व योगायोगाने ब्राह्मणांची घरं होती. त्यांच्या घरांची भांडी धुवून घासून धुवून झाल्यानंतर ती कोरड्या कापडाने पुसून ठेवावी लागत होती. ती पुसण्याची प्रथा का होती याची कल्पना नाही. कदाचित भांडी धुवून झाल्यानंतर त्यावरील पाण्याचे थेंब त्या भांड्यावरच सुकत असल्यामुळे त्याचे पांढरे डाग दिसत असतील म्हणून पुसणे आले असावे. पण काही असो, घासलेली भांडी कोरडी करून ठेवावी लागत होती हे मात्र नक्की. तर आईने त्यावेळी भांडी पुसण्याच्या कामावर माझी अपॉइंटमेंट केली होती. मग मला सांगा, त्या कामासाठी नियुक्त झालेल्या नोकराला म्हणजे मला मालकाच्या म्हणजे आईच्या परवानगीशिवाय कामावर गैरहजर शाळेला जाऊन राहता येईल का? अरे कसं शक्य आहे? नाही. कोणताही प्रामाणिक मनुष्य म्हणेल हे पुजारी आप्पासाहेब तुझं चुकलेलं आहे.
मी शाळेला जाण्यासाठीचा तिचा विरोध एवढ्यासाठी होता की दिवसाकाठी त्या सर्व घरची भांडी घासून पुसून ठेवणे आणि पुन्हा मोलमजुरीसाठी रानात जाणे तिला एकटीला हे सर्व असह्य होत होतं. तेव्हा धुण्या भांड्याची कामं लवकर उरकण्यासाठी भांडी पुसण्याचं सोपं काम मी करावं असं तिला त्यावेळेला वाटणं अगदी स्वाभाविक होतं हो. परिस्थितीमुळे शिक्षणापेक्षा भांडी पुसण्याची तीव्रताच तिला त्यावेळी जास्त महत्त्वाची वाटत होती. म्हणून हे काम टाळून मी शाळेला गेल्यावर ती रागराग करायची आणि प्रसंगी वैतागून मारायची देखील. ज्या वयात मुलांच्या हाती पाटी पेन्सिल असायला हवी त्या वयात माझ्या हातातील भांडी पुसण्याचं फडकं पाहून माझ्या आईचा काळजाला वेदना झाल्या नसतील? जरूर झाल्या असतील. पण परिस्थितीने तिला असहाय्य केले होते. घरातील चौघांना पोसणं तिचं कर्तव्य होतं, कारण ती एक आई होती. त्यामुळे शिक्षण आणि त्यापासून मिळणाऱ्या भविष्यातील सुखाला त्यावेळी तिनं दुय्यम स्थानावर टाकून परिस्थितीला टाकणं परिस्थितीला परिस्थितीने तिला मजबूर केले होते. त्यामुळे शिक्षण आणि त्यापासून मिळणाऱ्या भविष्यातील सुखाला त्यावेळी दुय्यम स्थानावर टाकणे तिला परिस्थितीने मित्र हो मजबूर केले होते. पालकांचे डोळे चुकून काही मुलं शाळेला दांडी मारत असत, तर मी मात्र आईचा डोळा चुकून शाळेला जाण्याचा हताश प्रयत्न करीत होतो. कदाचित का कुणास ठाऊक मला शाळेची अतोनात ओढ होती. कदाचित आईने लावलेल्या मनाविरुद्धच्या कामामुळे असेल किंवा त्या ज्या घरात कामे करावी लागत होती त्या घरातील माझ्या वयाचे शाळेतील मित्रादेखत हे काम करण्यात मला कमीपणा वाटत असेल किंवा खरोखर थोड्याफार प्रमाणात ज्ञानाची ज्ञानाची लालसा देखील असेल. पण शाळेची ओढ मात्र होती. ती इयत्ता पाचवीपासून ते थेट पी एच डी पदवी मिळेपर्यंत. पण परिस्थितीच्या महाकाय असहाय्यतेमुळे त्या वाटेत माझी आई डोंगरासारखी आडवी उभी होती. माय बाप हो, आता तुम्हीच सांगा, अशा परिस्थितीत शाळेला जाण्यासाठी मी नवीन कपडे, चांगली पाटी, नवीन पिसवी, आता शाक म्हणतात ना अशी, आणखी काही जर मी तिच्याकडे मागितलं असतं तर माझं काय झालं असतं, कल्पना करा. त्यावेळी केवळ कल्पनाच केलेली बरी.
जिथं मुळात शाळेला शाळेला जाण्याची चोरी होती तिथे हे सर्व माझ्या बालवयाला लाभणं शक्य होतं का? नाही, लाभलं नाही. लाभली ती फक्त जिद्द. अनेक लोक माझ्या त्या स्वभावाला हट्टी स्वभाव म्हणतात. अनेक शिक्षकांच्या घरचा मला आश्रय लाभला, जीवाला जीव देणारे मित्र लाभले, मोठ्या भावाची साथ आणि आईची अंतर्मनातील प्रेम लाभलं. अशा चोरी छुपके शाळेत देखील मी सर्वांगाने पुढे होतो. याचा उल्लेख याच पुस्तकात इतरत्र केले आहे. असेच एके दिवशी शाळेत सरस्वतीची पूजा होती. गुरुजींनी रांगोळी काढण्यासाठी आदल्या दिवशी मला सांगितले होते. रांगोळी काढणे आणि इतर प्रकारची सजावट करणे यात माझा हातखंड होता. तेव्हा मी शाळेत थोडं लवकर गेलो होतो, त्यामुळे आईकडच्या नोकरीत त्या दिवशी माझा खाडा पडलेला होता. म्हणून तिला तिच्या नोकरीच्या ठिकाणी ओव्हरटाईम करावा लागला. तेव्हा संध्याकाळी रागातून आलेली ती खूपच वैतागली होती. तिच्या त्या वैतागातून त्या दिवशी मी जो मार खाल्ला तो आजही आठवतो. पुन्हा जाशील का शाळेला, पुन्हा पुन्हा जाशील का शाळेला म्हणायची आणि मारायची, म्हणायची आणि मारायची. हे त्या दिवशी तिच्यावर पडलेल्या कामाचा ताणाचा उद्वेग होता. हे माझ्या बालमनाला कसं कळावं? ही तक्रार मी एके दिवशी हिरेमठ मास्तरांच्या कानावर घातली, जे माझे वर्ग शिक्षक होते. ते एके दिवशी घरी आले. आईची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण ती स्वतःवरच भडकली आणि पुन्हा स्वतःच रडू लागली. या संसाराच्या कष्टाच्या ओझ्याखाली मी करते ते योग्य नाही हे ती जाणून होती, परंतु पर परिस्थितीसमोर ती हतबल झाल्यामुळे तिला तो हताशपणा आपल्या अश्रुवाटे बाहेर पडत होता. ती कशीबशी गुरुजींना हो म्हणाली आणि हिरेमठ गुरुजींच्या साक्षीने आईच्या त्या अश्रूतून उगम पावलेला माझ्या शिक्षणाचा प्रवाह आज अखेरपर्यंत अखंड प्रमाणे वाहत आहे, अखंड प्रमाणे वाहत आहे. नमस्कार.